सर्वांना सप्रेम जय भीम. R K BHATKAR YouTube चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा व शेअर करायला विसरू नका. जय भीम.
माता सावित्री या सर्व महापुरुषांना मी त्रिवार वंदन करते.
इथं थांबते, इथं फोटो थांबते, इथं थांबते, इथं फोटो थांबते.
तसेच या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवर यांना सुद्धा, सर्व आदरणीय पदाधिकारी यांना सुद्धा मी मैत्रीपूर्ण जय भीम करते आणि कार्यक्रमाला सुरुवात करते. तर आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष आयुष्यमान भारतीय बौद्ध महासभेचे संघटक बोरकर सर, राज्य संघटक श्री आयुष्यमान बोरकर सर, जिल्हा संघटक हे अध्यक्षीय अध्यक्षस्थान स्वीकारतील अशी मी त्यांना विनंती करते. त्यानंतर आदरणीय भालेकर भालेराव सर यांनी सुद्धा आपले स्थान ग्रहण करावे अशी मी त्यांना विनंती करते. तसेच आयुष्यमान राहुलजी संजय सर हे सुद्धा, सरचिटणीस हे सुद्धा आपले स्थान ग्रहण करतील अशी मी त्यांना विनंती करते. तसेच समता सैनिक दलाचे मार्शल आयुष्यमान श्री डहाट सर हे सुद्धा आपले स्थान ग्रहण करतील अशी मी त्यांना विनंती करते. तसेच भटकर साहेब हे सुद्धा आपले स्थान ग्रहण करतील अशी मी त्यांना विनंती करते. त्यानंतर त्रिशरण सार्वत्रिक त्रिशरण पंचशील मान्यवरांना मी विनंती करते की त्यांनी आपल्या आदर्शांचे पूजन करावे.
इथेच टाकून दे. दोन.
नाही, फोटो ले, फोटो
नाही नाही, तुम्हीच आता
फोटो ले.
माग माग
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, आंबेडकरांचा.
विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो.
या तुम्ही. त्यागमूर्ती माता रमाई की, त्यागमूर्ती माता रमाई की, त्यागमूर्ती माता रमाई की.
हॅलो, ये ना ग, कार्यक्रम आहे म्हटलं बिया ते कार्यक्रम आहे ना, माहित नाही काय? ठीक आहे.
ए कल्ला करू नका हा, आवाज नका. हे इकडे बोलवा.
यानंतर सर्वांनी सामूहिक त्रिशरण पंचशील आपल्याला ग्रहण करायचे आहे.
बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयं बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयं धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयं संघं शरणं गच्छामि, तृतीयं बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयं धम्मं शरणं गच्छामि, तृतीयं संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नादाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेषु मिथ्याचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि। मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि। सुरामेरय मज्जपमादठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि। पापस्सकरणं कुशलस्स उपसंपदा सतीतपर्योदपनं एतं बुद्धान शासनं। साधु साधु साधु। बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि। त्यानंतरचा कार्यक्रम दुपारी करतो.
त्रिशरण पंचशील आपले झालेले आहे. यानंतर आदर्शाचं पूजन सुद्धा झालेले आहे. त्यानंतर आपल्या इथे उपस्थित असलेले प्रमुख पाहुणे यांचं स्वागत आपल्याला करायचं आहे. पुनश्च गावातील बौद्ध उपासक उपासिकांना विनंती आहे की लवकरात लवकर विहारामध्ये येण्याची कृपा करावी, कारण काम हे सगळ्यांच्याच मागे आहे. आमची नळाची वेळ झाली, नळ आलेले आहे,
अच्छा अच्छा.
बरं बरं, काय हरकत नाही, काही हरकत नाही.
त्याच्यामुळे
अरे काय
पहिले महत्वाचं होऊ द्या, होऊ द्या, काय
हो द्या हो द्या.
तर
थांबा, हा, थांबू ना आपण, असं काही नाही.
असं काही नाही, थोडं थांबू आपण, येऊ द्या.
हा, थांबू थांबू, येऊ द्या.
आणि काही जर पुरुष मंडळी असतील तर त्याही या म्हणा, बाहेर बसता येते म्हणा.
हा काही उपासक सुद्धा असतील त्यांनी पण विहारामध्ये येण्याची कृपा करावी.
थांबून द्या.
अजिबात आम्ही कुठे.
तर यापुढे मी विनंती करते आपल्या विशाखा महिला मंडळाच्या अध्यक्षा अंधकलाबाई डोंगरे यांना विनंती करते की त्यांनी अध्यक्ष अध्यक्ष आयुष्यमान बोरकर सर यांचं स्वागत करावं. त्यानंतर सरस्वतीबाई वाघमारे यांना मी विनंती करते की त्यांनी आयुष्यमान भालेराव सरांचं स्वागत करावं.
तसेच मारुताई वानखडे यांना मी विनंती करते की त्यांनी आयुष्यमान राहुलजी शेंडे सरांचं स्वागत करावं. तसेच सीमाताई गायकवाड यांना मी विनंती करते की त्यांनी डहाट साहेबांचं स्वागत करावं. तसेच आयुष्यमान भटकर सर यांचं स्वागत चांदणीताई गोंडाने करतील असं मी त्यांना विनंती करते. तसेच भारतीय बौद्ध महासभा महिला शाखा धानोरा जोग यांच्या अध्यक्षा कुमारी समृद्धी बांबोळे यांचं स्वागत कल्पनाताई चौरे करतील असं मी त्यांना विनंती करते. आजचा हा स्वागत समारंभाचा कार्यक्रम संपलेला आहे. त्यानंतर मी कुमारी समृद्धी बांबोळे हिला प्रास्ताविकेसाठी आमंत्रित करते.
माझ्या भीमाची सावली दीनदलितांची आई, माझ्या भीमाची सावली दीनदलितांची आई, अशी भाग्यशाली त्यागमूर्ती माझी आई रमाई, अशी भाग्यशाली त्यागमूर्ती माझी आई माता रमाई. महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध यांना माझे त्रिवार वंदन. जगाचे उद्धार करते विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई या सर्व महामानवांना माझे त्रिवार वंदन. आज येथे म्हणते की प्रत्येक यशस्वी प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या यशात स्त्रीचा सिंहाचा वाटा असतो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या यशाच्या मागे जिजाऊंचा वाटा असतो, तर ज्योतिबा फुले यांच्या यशस्वी जीवनकर्त्यामागे सावित्रीबाईच्या सिंहाचा वाटा होता. त्याचप्रमाणे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, दलितांचे उद्धारकर्ते थोर कायदे पंडित, युगांच्या युगाधार बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जीव यांच्या जीवनात त्यांच्या थोर कार्यात सुशील कर्तृत्व, त्यागमूर्ती, विनम्रतेची व श्रीमंतीची मूर्ती माता रमाई यांचा सिंहाचा वाटा होता. माता रमाई फार कष्टाळू, मेहनती व प्रेमळ होत्या. आपल्या सर्व आशा अपेक्षा त्याग त्यांचा त्याग करून लाखो दलितांच्या स्वाभिमानाची शिकवण देणाऱ्या माता रमाईचा जन्म सात फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला वनंद या गावी झाला. त्यांच्या आईचे नाव रुक्मिणी तर त्यांच्या वडिलांचे नाव भिकू असे होते. वयाच्या अवघ्या नवव्या वर्षी त्यांचा विवाह बाबासाहेब भीमराव भीमरावांशी आईप्रमाणे मोठ्या. बाबासाहेब परदेशात शिक्षणासाठी गेल्यावर रमाई घर चालवण्यासाठी, शेण गौऱ्या शोधण्यासाठी वनवन फिरल्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जीवनामध्ये आडमेळ्यांच्या मार्गात अडथळे येऊ नये म्हणून त्यांनी संसाराचा गाडा कष्टाने, वेगाने व निष्ठेने हाकला. रमाईचे शरीर आयुष्यभर केलेल्या कष्ट काबाड कष्टामुळे अशक्त झाले होते. अशातच त्यांचा आधार अडला होता. आयुष्यभर बाबासाहेब आंबेडकरांना खंबीरपणे साथ देणाऱ्या रमाईची प्राणज्योत प्राणज्योत सत्तावीस मे एकोणीसशे पस्तीस रोजी मावळली होती. शेवटी मी एवढेच म्हणते की भीमरावांच्या कार्यात दिली मदतीचा हात, भीमरावांच्या कार्यात दिला मदतीचा हात, केली हिमतीने प्रत्येक संकटावर मात, केली हिमतीने प्रत्येक संकटावर मात. पुण्यात गोरशील हिम्मतवान बाई, पुण्यात गोरशील हिम्मतवान बाई, सर्वांना पुण्य आहे ती महान रमाई, सर्वांना पुण्य आहे ती महान रमाई.
गावातील सर्व बौद्ध उपासक आणि उपासिका यांना विनंती की पाहुण्यांचे आगमन झालेले आहे, तरी अवघ्या दोन मिनिटामध्ये विहारामध्ये येण्याची कृपा करावी.
बस तिथंच घेते. त्याच्या.
या ठिकाणी आज बोलू शकलो नसतो किंवा आपण या ठिकाणी जमाही झालो नसतो. खरंच त्या महामाऊलीचा मोठा सिंहाचा वाटा आहे. त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर घडले आणि त्यामुळे आज आपण इथं बोलू बोलू शकत आहे. तर यानंतर श्री सॉरी आयुष्मान दास सर यांना मी विनंती करते की त्यांनी आपले दोन शब्द सांगा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई या महामानव यांच्या वतीने त्यागमूर्ती माता रमाई यांच्या जयंतीनिमित्त कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे. या प्रसंगी या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय प्राध्यापक बोरकर सर, जिल्हा संघटक अमरावती पूर्व, याचबरोबर भारतीय बौद्ध महासभेचे अभ्यासू व्यक्तिमत्व आदरणीय डॉक्टर भालेराव सर, त्याबरोबर.
भारतीय बौद्ध महासभेचे बडनेरा शाखेचे सरचिटणीस आदरणीय राहुलजी शेंडे सर, या नगरातील श्रद्धावान बौद्ध उपासक बाल बालिका या सगळ्यांना मी जय भीम करतो. जय भीम. आज माता रमाई, त्यागमूर्ती माता रमाई यांच्या जयंतीचं औचित्य साधून या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तेव्हा आता प्रस्ताविकमध्ये ताईने सांगितलेलं आहे की माता रमाईचं जीवन, त्यांचं त्यागमय जीवन कसं होतं, त्यांनी किती खस्ता खाल्ल्या, किती कष्ट सोसले, किती दुःख सोसले, हे ताईने सांगितलेलं आहे की माता रमाई यांच्याबद्दल सांगायचं म्हटल्यानंतर त्यांच्या बाबतीत मी एकच सांगेन की बाबासाहेब जे घडले, बाबासाहेब जे घडले ते कोणामुळे घडले? रमाईमुळे घडले. भीमराव रामजी आंबेडकर यांच्या पाठीमागे, सावलीसारख्या पाठीमागे राहून ज्या काही बाबासाहेबांना जी साथ दिली आणि चार चार मुलं औषध पाना वाचून गेले, एवढं मोठं दुःख सोसून रमाईने बाबासाहेब परदेशामध्ये असताना रमाईने ह्या गोष्टी सांगितल्या नाही की बाबासाहेब इंग्लंडमध्ये होते, तिथं परिषद होती, बाबासाहेबांना त्या परिषदेला जाणे अतिशय आवश्यक होते. त्याच वेळी त्यांचा एक मुलगा, रमेश नावाचा मुलगा खूप आजारी पडला. त्यांना सोडून बाबासाहेब निघून गेले परिषदेला, लंडनला. इकडे औषध औषधासाठी पैसा नव्हता, बाबासाहेब निघून गेले. आणि मग रम्याने एक पत्र लिहिलं बाबासाहेबांना, ते परदेशामध्ये असताना, की की बाबासाहेब तुम्ही गेलेत, तुम्ही स्वतःची काळजी घ्या, तुमच्या तब्येतीची काळजी घ्या, इकडे मुलीच काळजी करू नका. परंतु तशी परिस्थिती नव्हती. परिस्थिती अशी होती की मुलगा खूप आजारी आहे, औषध घेण्यासाठी पैसा नाही आहे. पण रमाई बाबासाहेबांना पत्रामध्ये ह्या गोष्टीचा उल्लेख करत नाही. का करत नाही? कारण त्याच्या मागे लिहिण्यामध्ये हे कारण न सांगण्यामध्ये की माझ्यामुळे बाबासाहेबांना तिथे त्रास होऊ नये, त्यांच्या अभ्यासामध्ये अडथळा निर्माण होऊ नये, म्हणून रमाई ही जी इकडची जी परिस्थिती होती, इथली परिस्थिती त्या पत्रामध्ये ती सांगत नाही. यावरून हे लक्षात येते की ती किती मोठं संकट, किती मोठं दुःख एक बाई अवघ्या कमी हा त्याग बाबासाहेबांसाठी खूप मोठा आहे. साहेबांना कुठल्याही पद्धतीचा त्रास होता कामा नये, अभ्यासाचा मध्ये अडथळा येता कामा नये, ह्या सर्व गोष्टीचा विचार करून रमाई त्या पत्रामध्ये लिहिले. बाबासाहेबांना ते पत्र मिळालं मिळते आणि मग बाबासाहेब त्यांचं उत्तर देते. त्या पत्रामध्ये बाबासाहेब म्हणतात, लिहितात, प्रिय रामू. काय म्हणतात? प्रिय रामू. रमाईला रामू म्हणतात. रमाबाईला काय म्हणतात? आवडीने रामू म्हणतात. इकडे मी सुखरूप पोहोचलो, मी इकडे खूप आनंदित आहे आणि मी माझा अभ्यास सुद्धा, शिक्षण सुद्धा सुरळीत सुरू आहे. पण बाबासाहेबांना याची जाणीव असते की माझ्या घरची परिस्थिती खूप. कोणी शिकवलं? बाबासाहेबांनी शिकवलं. कोणी शिकवलं? बाबासाहेब. ते कुठल्याही शाळेत गेले नाही. मी कुठल्याही शाळेत जाणार नाही. आणि बाबासाहेबांनी रमाईला आपल्या घरी शिकवलं, तिला लिहिता वाचता आलं. आणि मग जेव्हा ते पत्र आलं बाबासाहेबांचं, तेव्हा ते पत्र ती वाचू लागली. त्याला खूप मोठा आनंद झाला की मी पत्र वाचू शकते, की दुसऱ्याकडे जाऊन पत्र वाचून घेऊ शकत नाही, मी स्वतः वाचते, याचा खूप तिला आनंद झाला. आणि त्या शिक्षणाचं खूप तिला महत्व वाटू लागलं की प्रिय जेव्हा म्हणते प्रिय रामू, की या प्रिय रामूमध्ये एवढा भावार्थ आहे की बाबासाहेब जेव्हा रमाईला वाटलं की माझ्याबद्दलचं जे प्रेम आहे हे बाबासाहेबांना खूप आहे, असा या शब्दामध्ये तेव्हा उल्लेख केला होता बाबासाहेबांनी. अशा पद्धतीनं
रमाईच्या जयंतीच्या पर्वावर आहे, त्याबद्दल आपल्याला सविस्तर मार्गदर्शन.
हातात काय देतो आपण? मोबाईल देतो. मोबाईलवर ते काय पाहिजे आपल्याला माहिती आहे का? हाय पाहून तू घ्यायचं की नाही? अरे घ्यायचं की नाही? घ्यायचं घ्यायचं म्हणतात. अरे घ्यायचं की नाही? घ्यायचं घ्यायचं असं म्हणतात. काय म्हणायचं? घ्यायचं घ्यायचं. अरे शिबिर घ्यायचं की नाही? शाबास. अजून एकदा घ्यायचं की नाही? हा, आता मला बरोबर. आता आम्ही जे काही इथं बोलतो आहे की नाही, ते खरं बोलतो खोटं बोलतो आहे की नाही, आमच्यावर विश्वास ठेवायचा नाही. मी काय म्हणून राहिलो, आपल्याला पाहायचं आहे की नाही खरं बोलते की खोटं बोलते? तर आपलं जिल्ह्याची निवड होत असते. काय होते? जिल्ह्याच्या जी बॉडी असते, जिल्ह्याची जी संघटना आहे अमरावती जिल्ह्याची, ती संघटनेची निवड पंधरा तारखेला, पंधरा फेब्रुवारीला अमरावतीला होत आहे. कुठे होत आहे? अमरावतीला. बरोबर आहे. त्याचे पत्रक तुम्हाला देण्यात येते, त्याचे पत्रक तुम्हाला मिळेल. आणि हॉस्टेल कोणचं आहे? नाव हॉस्टेल संघमित्र हॉस्टेल आहे, त्रिवेणी नगर. जसं तक्षशिला शाळा आहे की नाही, कॉलेज, तक्षशिला कॉलेज, त्या साईडलाच आहे संघमित्रा हॉस्टेल, फेमस आहे ते. तर तिथं ते कार्यक्रम चालेल. आता मी तुम्हाला त्या कार्यक्रमाचं निमंत्रण देऊन राहिलो. का निमंत्रण देऊन राहिलो की तुम्ही तिथं चालेल, ते काय चालेल तिथं निवड निवड चालते, त्याच्यात फॉर्म देतात, मग ते निवड करतात. बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेल्या, कोणी? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेल्या भारतीय बौद्ध महासभेला, बरोबर आहे, the Buddhist Society of India. दर तीन वर्षानं निवड होते. किती वर्षानं होते? तीन वर्षानं. तर ह्या वर्षी आता ते तीन वर्ष पूर्ण झालेले झाल्यानंतर तिथे ते डिक्लेअर करते. आता हे प्रोसेस कशी चालते बा, हे कशी चालते हे जर पाहायचं आहे तर पहिले तुम्हाला हे सगळं पाहायला कुठे यावं लागल? अमरावतीला यावं लागेल. अमरावतीला दूर आहे का पन्नास किलोमीटर आहे की नाही? तर तिथं माझी इच्छा आहे की तुम्ही तिथं ते पाहायला यायला पाहिजे. यायच्या वेळेस जेवण करू, थोडं खाऊन या. तिथं जेवण राहील थोडंसं, पण लग्नाच्या ठिकाणी एखादं जेवण नाही भेटलं तर काय आम्हाला नाव द्यायला नाही की नाही? काय मास्तर?
ते सरणावर जळत होते लाकडाचे निखारे, सरणावर जळत होते लाकडाचे निखारे, जळत होतं रमाईचं काळीज, जळत होतं रमाईचं काळीज, कुणी नाही पाहिले. सरणावर जळत होते लाकडाचे निखारे, जळत होतं रमाईचं काळीज, कुणी नाही पाहिले. निखाऱ्यातून निघाली प्रज्ञा सूर्याची सावली, निखाऱ्यातून निघाली प्रज्ञा सूर्याची सावली, कोटी कोटी लेकरांची माय झाली रमाई माऊली, कोटी कोटी लेकरांची माय झाली रमाई माऊली, रमाई माऊली, रमाई माऊली. धन्यवाद. जय.